पैशाचे लोहचुंबक, नववा दिवस. आजचा दिवस आहे नववा आणि आजचा चॅप्टर आहे पैशाचे लोहचुंबक. केवळ कृतज्ञतेनेच आयुष्य समृद्ध होते. तुमचे आरोग्य आरोग्य असो, काम असो, नातेसंबंध असो किंवा पैसा असो, कृतज्ञता व्यक्त करणे ही समृद्धी आणि तक्रार करणे ही गरिबी. हा तुमच्या संपूर्ण आयुष्याचा सुवर्ण नियम आहे, हे लक्षात ठेवा. तुमच्याकडे फारसा पैसा नसताना देखील तुम्ही आहे तेवढ्याबद्दल कृतज्ञ असाल तर तुम्हाला आणखी पैसा मिळत राहील आणि तुमच्याजवळ असलेल्या पैशाबाबत तुम्ही सारखी तक्रार करत असाल तर तुम्ही आणखी गरीब होत जाल. लोक पैशांबद्दल सगळ्यात जास्त तक्रार करतात. आजच्या जादूच्या कृतीमुळे ही तक्रार कृतज्ञतेत बदलणार आहे. एक तर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करणार, दुसरे म्हणजे ज्या तक्रारीमुळे तुम्ही आणखी गरीब होत जाता तिची जागा कृतज्ञता घेणार. अशा प्रकारे दोनदा कृतज्ञता व्यक्त झाल्याने तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडून येण्यासाठी दुप्पट ताकद लावली जाणार आणि जादूने तुम्ही श्रीमंत होणार आहात. बहुतेक लोकांना ते पैशाबाबत तक्रार करतात असं वाटत नाही, पण त्यांच्या आयुष्यात पैशांचा अभाव असेल तर ते पैशांबाबत तक्रार करत असतात. ते त्यांच्या लक्षातही येत नाही. मी बऱ्याच वेळा ही गोष्ट सांगतो की काही लोक म्हणतात ना की आमची फ्रिक्वेन्सी हाय आहे, आम्ही कधी कुणाचं, म्हणजे बऱ्याच वेळा बोलतात ना, आम्ही कधी कुणाचं वाईट केलं नाही, आम्ही कुणाचं नेहमी सतत चांगलं चिंतन करतो. अगदी चांगली गोष्ट आहे, परंतु जर आता सद्य परिस्थिती तुम्ही यातना, दुःख किंवा अभाव तुमच्या जीवनामध्ये आहे, याचा अर्थ काय, तुम्ही ते लोअर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करत आहात अजाणतेपणे, जाणीवपूर्वक नाही, अजाणतेपणे. आणि म्हणून काय करावं लागेल तुम्हाला, तुम्हाला काही नियमांचं पालन करावं लागेल, आपली फ्रिक्वेन्सी व्हायब्रेट करावी लागेल. आजचा जो व्हिडिओ आहे तेरावा, तेरावा जो मी रेकॉर्ड केलेला आहे, हा व्हिडिओ पुन्हा पहा. यामध्ये फ्रिक्वेन्सी व्हायब्रेट कशी करतात हायर फ्रिक्वेन्सीला ते सांगितलेलं आहे. लोकांच्या विचारांमधून आणि त्यांच्या शब्दातून तक्रारी केल्या जातात आणि बहुतेक लोकांना त्यांच्या डोक्यात चाललेल्या अनेक विचारांची जाणीव नसते. पैशांविषयीच्या कोणत्याही तक्रारी, नकारात्मक मत्सरी किंवा चिंतेचे विचार किंवा शब्द हे खरोखरच गरिबी निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात. आणि जेव्हा पैसे द्यायची वेळ येते तेव्हा आपण सगळ्यात जास्त तक्रार करतो. तुमच्याकडे पुरेसे पैसे नसताना बिल चुकती करणं ही अवघड गोष्ट होऊन बसते. तुमच्याकडे पैसा नसतो आणि बिल मात्र येत राहतात.
पण तुम्ही जेव्हा बिलांविषयी तक्रार करायला लागता तेव्हा खरं तर तुम्ही पैशांविषयी तक्रार करत असता आणि तक्रारी करण्यामुळेच तुम्ही गरिबीच गरिबीतच राहता. तुमच्याकडे पुरेसा पैसा नसल्यामुळे सगळ्यात शेवटी गोष्ट कराल ती म्हणजे तुमच्या बिलांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं. आजपासून काय करायचंय? समजा टॅक्स भरायचा आहे, टॅक्स आलाय साडेबावीस हजार, आता पैसे नाही, तरी पण कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणजे काय करायचंय? हेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात आणखी पैसा मिळण्यासाठी कृतज्ञता करायची असते. तुम्हाला जर समृद्ध आयुष्य जगायचं असेल तर पैशाशी संबंधित प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला हवी. मोठ्या नाखुशीने बिल भरणं या तुमच्या कृतज्ञतेचा अभावच दिसतो. तुम्ही अगदी त्याच्या उलट वागणं अपेक्षित आहे. तुम्हाला ही जी बिलं आली ती काही उगीचच आलेली नाहीत. या बदल्यात तुम्हाला वस्तू आणि सेवा मिळालेल्या आहेत. जर तुम्हाला लाईट बिल भरायचं आहे तर तुम्ही ते उगीचच भरत आहात का? तुम्ही त्यासाठी लाईट वापरलेली आहे, बरोबर? तुम्हाला किराण्याचं बिल भरायचं आहे, ते तुम्ही उगीचच भरत फुकटच देत आहात का? नाही, त्या बदल्यात तुम्ही किराणा घरी आणलेला आहे. त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करायला हवे. ही अगदी साधी सोपी गोष्ट आहे, पण त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळणाऱ्या पैशांवर मात्र त्याचा फार मोठा परिणाम होणार आहे. तुम्ही अगदी शब्दशः पैशांचं लोहचुंबक बनाल. काही व्यक्ती खरोखर इतके तक्रार करत असतात आणि स्वतःची मतं वारंवार फ्रिक्वेंटली बदलत राहतात, बरोबर, परिस्थिती अनुसार. म्हणजे आज समोरची परिस्थिती कशी आहे, कालपर्यंत ज्या व्यक्तीविषयी चांगले मत असतात, परंतु तक्रार करताना आपण ते सगळं विसरून जातो. म्हणून कृतज्ञता हे जीवनात फार महत्वाचं आहे. बिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणार करताना त्या बिलांमुळे किती वस्तू आणि सेवांचा लाभ तुम्ही घेतला त्याची आठवण ठेवा. तुम्ही जर घराचे भाडे, रेंट म्हणतो ना आपण, भाडे म्हणून किंवा घर कर्जाचा होम लोन हप्ता देत असाल तर विचार करा की तुम्हाला घर आहे आणि त्यामध्ये तुम्ही राहत आहात. विचार करा की पैशाची बचत करून आणखी रोख पैसे देऊनच तुम्हाला घर घ्यावं लागलं असतं तर त्यासाठी किती वेळ लागला असता आणि काय परिस्थिती झाली असती. जर कोणी तुम्हाला भाड्याने घर दिलं नसतं रेंटवर तर तुम्ही कुठं राहिला असतात? आणि स्वतःच घर निर्माण करायचे अशा हट्टापायी तुम्हाला बचत करावी लागली असती तर त्याला किती दिवस लागले असते?
विचार करा की कर्ज देणाऱ्या संस्थाच नसत्या, ज्या लोन देतात ना त्या बँक नसत्या किंवा भाड्याने जागा मिळत नसती तर काय वेळ आली असती. म्हणून कर्ज देणाऱ्या बँकेचं, संस्थेचं आणि तुमच्या घरमालकांचे आभार माना, कारण त्यांच्यामुळे तुम्ही घरात किंवा अपार्टमेंटमध्ये राहत आहात. तुम्ही जर गॅस आणि विजेचे बिल भरत असाल तर त्यामुळे किती गरम आणि थंड तापमानाचा तुम्हाला उपभोग घेता येतो याचा विचार करा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बरेच व्यक्ती एसी वापरतात, परंतु हा एसी ते का वापरू शकतात? लाईट आहे म्हणून. तर त्यावेळेस वातावरण थंड होतं आणि थंडीच्या दिवसात ज्यावेळेस तुम्हाला गरम पाणी पाहिजे त्यावेळेस तुम्ही गरम पाण्याचा शॉवर कशामुळे घेऊ शकता? फक्त त्या गिझरमुळे किंवा गॅसवर ठेवलेल्या पाण्यामुळे किंवा चुलीवर जे तापवलं असेल ते. फोन आणि इंटरनेटसाठी बिल देत असाल तर सेवा सुविधा नसत्या तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला वैयक्तिक भेटण्यासाठी मोठमोठे अंतर म्हणजे डिस्टन्स कापून, <clears throat> phone नव्हते त्या काळी काय करायचा, एक तर पत्र लिहायचा किंवा जाऊन प्रत्यक्ष त्या व्यक्तीला भेटायचा. आता फोनवर त्वरित चर्चा होते, डिस्कशन होते, बरोबर? यासाठी आभार माना. जर फोन नसता तर काय झालं असतं? फोनमुळे कुटुंबाशी, मित्रांशी कितीतरी वेळा तुम्हाला संपर्क साधता येतो. इंटरनेटमुळे कोणती माहिती क्षणात तुम्हाला मिळवता येते. तुम्ही ईमेल <clears throat> पाठवू शकता किंवा घेऊ शकता. या महत्वाच्या सुविधा सहजपणे तुमच्या हातांच्या बोटावर असतात, म्हणूनच त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहायला हवं. ज्या कंपन्या या सेवा तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही त्यासाठी आधी पैसे न भरता त्या सेवा तुम्हाला देतात, त्या कंपन्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला हवी ना. जेव्हापासून कृतज्ञतेचा या अपूर्व शक्तीचा साक्षात्कार मला झाला तेव्हापासून प्रत्येक बिल भरल्यावर मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं हे जादूचे शब्द त्यावर लिहायला सुरुवात केली किंवा बोलायला सुरुवात केली. अगदी एकही बिल मी हे लिहिल्याविना पाठवत नाही. सुरुवातीला जेव्हा बिल भरायला माझ्याकडे पैसे नसायचे तेव्हाही मी कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करून बिलांवर पैशांसाठी आभारी आहे असं लिहायचो, हे लेखक म्हणतायत. नंतर जेव्हा पैसे यायचे तेव्हा मी बिल भरायचो, तेव्हा मी बिल भरले आभारी आहे असं त्याच्या पुढे लिहायचं. तुम्हालाही आता तेच करायचं आहे. सध्याच तुम्ही न भरलेलं कोणतंही बिल घ्या, नंतर कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करून आणि त्यावर पैशांसाठी कृतज्ञ आहे असं लिहा. भले तुमच्याकडे त्यावेळी बिल भरण्यासाठी पैसे असोत वा नसोत, तुम्ही त्याबद्दल कृतज्ञ राहा. तुम्हाला जर बहुतेक बिल ऑनलाईन भरता येत असतील आणि तुम्ही ती ऑनलाईन भरत असाल तर तुम्ही ते बिल ईमेलने तुमच्या खात्यावर फॉरवर्ड करा आणि ठळक अक्षरात पैशांसाठी मी आभारी आहे असं लिहा.
किंवा मेल पाठवताना आपण सब्जेक्ट पाठवतो ना, पैशांसाठी मी आभारी आहे, आणि मग खाली ती मेल लिहा. त्यानंतर आधी भरलेली दहा बिलं शोधा. आता हे कृती करायची आहे, असाइनमेंट आहे. त्यानंतर आधी भरलेली दहा बिलं शोधा आणि प्रत्येक भरलेल्या बिलावर बिल भरले आभारी आहे असे जादूचे शब्द लिहा. प्रत्येक भरलेल्या बिलावर हे लिहिताना हे बिल भरण्यासाठी तुमच्याकडे त्यावेळेस काही पैसे होते, त्याबद्दल तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. भरलेल्या बिलांबद्दल तुम्ही जेवढी जास्त कृतज्ञता व्यक्त कराल तेवढे आणखी जास्त पैसे तुम्ही जादूने तुमच्याकडे आकर्षून घ्याल. आजपासून तुम्ही स्वतःला नियमित सवय लावून घ्या की जेव्हा जेव्हा तुम्ही बिल भराल तेव्हा कोणती चांगली सेवा या बिलांमुळे तुम्हाला मिळाली याचा क्षणभर विचार करा आणि बिलाच्या दर्शनी पानावर बिल भरले आभारी आहे हे जादूचे शब्द लिहा. आणि जर बिल भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसले तर कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करा आणि पैशांसाठी मी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारण करा. लिहिताना जणू काही बिल भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेतच म्हणून तुम्ही आभार मानत आहात अशी भावना मनात बाळगा. बिलांसाठी तुम्ही जे पैसे भरले त्याबद्दल जर तुम्ही कृतज्ञता बाळगली तर त्यामुळे तुम्हाला आणखी पैसे नक्की मिळण्याची हमी निर्माण होईल. आणि कृतज्ञता हा तुमच्या पैशाला लावलेला चुंबकीय सोनेरी धागा समजा. म्हणूनच तुम्ही जेव्हा पैसे देता तेव्हा तितकेच पैसे किंवा कधी कधी दहा पटीने तर कधी शतपटीने पैसे तुमच्याकडे यायला सुरुवात होईल, यावर विश्वास ठेवा. मिळणाऱ्या पैशांची विपुलता तुम्ही किती पैसे दिलेत यावर अवलंबून नसते, तर ती तुम्ही किती प्रमाणात कृतज्ञता व्यक्त केली आहे त्यावर अवलंबून असते. उदाहरणार्थ पन्नास डॉलर पन्नास रुपये च बिल तुम्ही भरलं तर ते कृतज्ञतेने भरलं तर तुमच्या त्या बिलाच्या बदल्यात तुम्हाला शंभर रुपये परत तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करत आहात. बरं, आता याचा सगळ्यांचा सार काय आहे? जादूची कृती क्रमांक नऊ, तुमच्या वरदानांची मोजदाद करा, जे आपण पहिल्या दिवशी शिकलो. दहा वरदानांची एक यादी बनवा. चालता फिरता का असेना पण दहा वरदानांची यादी बनवा. तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञता का वाटतो, का आभार द्यावेसे वाटतात की माझ्या जीवनात सगळं काही चांगलं आहे.
आणि तुम्ही त्याची यादी वाचा. प्रत्येक वरदान वाचल्यानंतर मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा आणि शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. आता सध्याचे कोणतेही न भरलेली बिलं घ्या, कृतज्ञतेची जादुई शक्ती वापरा आणि बिलांवर पैशांसाठी आभारी आहे असं लिहा. आणि बिल भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे असोत किंवा नसोत, पैसे आहेत असं समजून कृतज्ञता व्यक्त करा. पूर्वी भरलेली दहा बिलं घ्या आणि प्रत्येक बिलावर त्याच्या पुढच्या बाजूला कोपऱ्यात बिल भरले, आभारी आहे. आता बिल जरी नसलं पण तुम्ही जर काही वस्तू घेतली असली आणि कुठेतरी लिहून ठेवत असाल तुमच्या रोजच्या वहीत, तर त्या बिलांच्या पुढे लिहा आभारी आहे. इन्व्हेस्टमेंट केली असेल कुठे, लिहा आभारी आहे. हे जादूचे शब्द लिहा. ते बिल भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे होते याबद्दल मनापासून खरोखर कृतज्ञता व्यक्त करा. आणि झोपी जाण्यापूर्वी जादूचा दगड घ्या आणि आज दिवसभरात ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यासाठी अंतकरणापासून आभार व्यक्त करा. ही फार महत्वाची कृती आहे, बरोबर? ज्ञान प्राप्त केल्याने फक्त जीवनात बदल घडत नाही, आचरण केल्याने जीवनात बदल घडतो. कृतज्ञता व्यक्त करा आणि ज्या काही गोष्टी आपण इथे डिस्कस करत आहोत हे आपल्या जीवनात आचरणात आणणं महत्वाचं आहे.